वाशिम जिल्ह्यातल्या KARANJA LAD येथे आझादी का अमृत महोत्सव व हजरत इमामे हुसेन यांच्या स्मृती प्रित्यर्थ रिफा मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी कारंजा नगर परिषद भगवान महावीर वाचनालयामध्ये हे रक्तदान शिबिर संपन्न झालं. यामध्ये एकूण 57 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले सामाजिक दायित्व पार पाडले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कारंजा रक्तदान चळवळीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुशील देशपांडे व डॉक्टर सुरेश सावजी हे लाभले होते. डॉक्टर अजय कांत, डॉक्टर रागेब, डॉक्टर मुकद्दम अली, निमाचे अध्यक्ष doctor Manoj Gidwani, doctor Ajmal Khan, doctor Ejaz Khan, doctor Abhijit Sontakke, JD Chaure विद्यालयाचे प्राचार्य श्रीनिवास जोशी, नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी विनय वानखडे व संत गाडगेबाबा रक्तपेढीचे डॉक्टर अनिल कविमंडन अशी मान्यवर मंडळी विशेष अतिथी म्हणून यावेळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर सुरेश सावजी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुशील देशपांडे यांनी केले. रक्तदानाचे महत्त्व लक्षात घेता 10 वर्षा अगोदर KARANJA LAD शहरामध्ये रक्तदानाच्या कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली होती. मात्र आता कारंजा शहरामध्ये रक्तदान म्हणजे सामाजिक चळवळीचे रूपांतर झाले आहे. दिवसेंदिवस या रक्तदान चळवळीला व्यापक स्वरूप प्राप्त होते आहे. याचा आपल्याला सार्थ अभिमान असून यामध्ये रक्तदानासाठी झटणाऱ्या प्रत्येकाचा सहभाग असल्याचे ते यावेळी म्हणाले. रक्तदान केल्याने शरीरावर कुठलाही अपाय होत नसून ते शरीरासाठी, आरोग्यासाठी लाभदायी असल्याचे डॉक्टर अजय कांत यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अजिंक्य जवळेकर यांनी पार पाडली. शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती तथा सामाजिक संस्थांनी या रक्तदान शिबिरास भेट देऊन रक्तदात्यांना सन्मानित करून प्रेरित केले. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी सलीम खान तसेच रिफा मल्टीपर्पज संस्थेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.